नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
स्मार्ट मीटरची सक्ती नको, डिजिटल मीटरच बसवा, आडम मास्तरांची मागणी. महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळामार्फत राज्यात सध्या अस्तित्वात व सेवेत असलेले नियमित चालणारे डिजिटल मीटर काढून स्मार्ट मीटरची सक्ती करत आहेत. याच्या विरोधात सबंध राज्यात प्रखर विरोध होत असताना 23 एप्रिल 2025 रोजी सोलापुरातील 21,000 वीज ग्राहकांनी स्मार्ट मीटर सक्तीच्या विरोधात अधीक्षक अभियंता यांना वैयक्तिक तक्रारी अर्ज दाखल करून वीज मंडळासमोर प्रचंड निदर्शने केली. मात्र त्यावर कोणतीच कार्यवाही झालेली नाही. उलटपक्षी स्मार्ट मीटरची सक्ती वाढत आहे. याचा थेट परिणाम सोलापूर शहरासह रेनगर व कॉम्रेड गोदुताई नगरवर होत आहे. यामुळे नागरिकांचा प्रचंड असंतोष वाढलाय. ही वस्तुस्थिती सांगण्यासाठी वीज वितरण महामंडळाचे विभागीय कार्यालय बारामती येथील मुख्य अभियंता पेटकर यांना समक्ष भेटून स्मार्ट मीटरची सक्ती नको, डिजिटल मीटरच बसवा ही जनतेची व ग्राहकांची मागणी आहे, अशी मागणी ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केली आहे.
सोलापूर शहरातील रेनगर आणि गोदुताईमध्ये त्या ठिकाणी डिजिटल मीटरची मागणी केली असताना वीज मंडळाचे अधिकारी स्मार्ट मीटरशिवाय आमच्याकडे मीटर नाही अशा पद्धतीची सक्ती चालू केलेली आहे. या विरोधात सिटूनं 23 एप्रिलला वीज मंडळावर हजारो लोकांचा मोर्चा नेऊन या स्मार्ट मीटर विरुद्ध 21,000 नागरिकांचे व्यक्तिगत तक्रारी दाखल केलेल्या आहेत. तरीसुद्धा वीज मंडळ याबद्दल कसलीही हालचाल करायला तयार नाही. म्हणून वीज मंडळाचे चीफ इंजिनियर श्री पेटकर यांची भेट काल बारामती येथे दुपारी 11:45 वाजताच्या सुमारास सीटूच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. त्यांना सविस्तर निवेदन दिलं. गोदूताईच्या अडचणीबद्दल सुद्धा निवेदन दिलं, शहरातल्या अडचणीबद्दल निवेदन दिलं, वीज दरवाढच्या अडचणीबद्दल निवेदन दिलं. याबद्दल जर ताबडतोबीनं वीज मंडळ निर्णय नाही दिलं तर शहरामध्ये याबद्दल मोठं आंदोलन उभं करण्याचा इशारा कॉम्रेड आडम मास्तर यांनी दिलेला आहे. या शिष्टमंडळामध्ये कॉम्रेड वीरेंद्र पद्मा, त्यानंतर वसीम देशमुख, राजेंद्र गेंट्याल आणि नरेश दुगाणे इतक्यांचा समावेश होता. अर्धा तास शिष्टमंडळाची चर्चा झाली, लेखी निवेदन दिलं. पाहूया न्याय किती दिवसात मिळतं, अन्यथा संघर्ष अटळ.